नमस्कार, अन्नपूर्णाच्या स्वयंपाकघरात तुमचं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. उन्हाळ्यामुळं आपल्याला जास्त मसालेदार, तिखट किंवा हेवी जेवण नको असतं. त्याला पर्याय म्हणजे ही अगदी मस्त अशी डाळ खिचडी, जी पचायला एकदम सोपी आणि खूप हेल्दी आहे. तर चला आज आपण बनवूया ही हॉटेलसारखी डाळ खिचडी. खिचडीसाठी मी इथं अर्धी वाटी तूर डाळ घेतली आहे, थोडी मसूरची डाळ आणि अर्धी वाटी मूग डाळ. मूग डाळ ही आपल्या शरीराला चांगली असते. आणि एक वाटी भरून मी तांदूळ घेतला आहे, थोडे फ्रोझन माझ्याकडे होते ते घेतलेत. हे सगळं आपण एकत्र करायचं. ह्या डाळी आहेत ह्या शरीराला आपल्या पौष्टिक असतात आणि प्रोटीनचं प्रमाण याच्यामध्ये जास्त असतं. पचायला हलकं आणि खूप प्रोटीन असणारा हा पदार्थ आहे. तर असं हे आपण पूर्ण मिक्स केलेलं सगळं डाळी तांदूळ 2-3 पाण्यानं धुवून घ्यायचं आणि आता यात थोडं पाणी टाकून आपण हे भिजत ठेवूया थोड्या वेळासाठी. इथं आपण ही डाळ खिचडी कुकरमध्येच बनवणार आहोत. तर त्यासाठी मी एक कुकर घेतला आहे, त्याच्यात 1.5 चमचा आपण तेल टाकायचं. तूप टाकलं तरीही उत्तमच. तेल गरम झालं की आपण याच्यात टाकूया जिरे. या खिचडीला जिऱ्याचं प्रमाण जास्त ठेवायचं, कारण सगळ्यात छान फ्लेवर येतो जिऱ्याचा. जिरे तडतडले की त्याच्यामध्ये आपण चिरलेली मिरची टाकू. आलं लसणाची पेस्ट चांगलं परतून घ्यायचं हे. आणि आता आपण याच्यात टोमॅटो घालूया. ही खिचडी तुम्ही करून बघा, उन्हाळ्यासाठी खूप चांगला पर्याय आहे. आणि जे लोक डाएट वगैरे फॉलो करतात त्यांच्यासाठीही ही खूप छान आहे, कारण याच्यात तांदळाचं प्रमाण आपण अगदी कमी घेतलेलं आहे तुलनेत डाळीच्या. आणि डाळीत कार्ब नसतं, प्रोटीन जास्त असतं आणि त्यामुळं वेट लॉससाठी सुद्धा ही खिचडी खूप छान आहे. याच्यामध्ये आपण थोडी हळद, पुलाव मसाला, थोडा हिंग टाकलेलं आहे. आता हे आपण परत एकदा अगदी गॅस कमी करायचा मसाले भाजताना, कारण मसाले आपले पटकन करपू शकतात. त्यामुळं अगदी थोडा मंद गॅस ठेवायचा, जेणेकरून मंद आचेवर आपले मसाले परतले गेले पाहिजेत. आता मी इथं तांदूळ टाकून घेतलं याच्यात, ते आपण भिजवलेलं, आणि पाणी. पाण्याचा वापर जास्त करायचा, कारण ही खिचडी अगदी मऊसर झाली पाहिजे, जास्त अशी घट्ट नाही बनवायची. त्यामुळं पाणी जास्त प्रमाणात वापरायचं. यात आपण चवीसाठी मीठ घालूया. ही जितकी मऊ अगदी पातळसर असेल तेवढी चवीला छान लागते. आपल्या भातासारखी अशी घट्ट करायची नाही. तर आता आपण हे बंद करूया आणि 4 शिट्ट्या काढून घेऊया. 2 शिट्ट्या हाय फ्लेमवर काढायच्या आणि 2 शिट्ट्या लो फ्लेमवर काढायच्या, म्हणजे ही खिचडी अगदी मऊ शिजते. तर इथं आपली ही खिचडी तयार आहे, अगदी मऊ. हे बघा, याच्यासोबत आंब्याचं मस्त असं चवदार लोणचं आणि ही खिचडी. तुम्ही ही अशी खिचडी करून बघा.